Merry Christmas, happy new year. सगळ्यांना नाताळाच्या, क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा. आज I love Mumbai foundation आणि राहुल कनाल टीम यांच्या वतीने किती 10-5 10 साल, 10 वर्षापासून बांद्रा वंडर लैंड ये कार्यक्रम का आयोजन करते हैं. मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, अभिनंदन करता हूँ. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे नाताळ, क्रिसमस, प्रभू येशूचा जन्मदिवस म्हणून देशात नाही जगभरामध्ये साजरा होतो आणि दया, क्षमा, शांती, प्रेम ही प्रभू येशूची शिकवण संपूर्ण जगाला देण्याचं काम या ठिकाणी प्रभू येशूने केलं. आणि म्हणून आज आपण फक्त कॅथलिक समाजाचेच नाही तर सर्व लोक, सर्व जाती धर्माचे लोक हा नाताळ आणि नवीन वर्ष साजरा करतात. आणि जिकडे बघा तिकडे गर्दी गर्दी आहे, सगळीकडे क्राऊड आहे. अगदी तरुणांपासून, महिलांपासून, सर्व आबाल वृद्ध ज्येष्ठांपर्यंत सर्व रस्त्यावर आले आणि सगळीकडेच एक नवीन वर्षाचं जल्लोषामध्ये स्वागत आपण करतोय. इतना ही मैं कहूंगा, ये देशवासियों को, पूरे सभी लोगों को मैं क्रिसमस और नए साल के उपलक्ष्य में ढेर सारी शुभकामनाएं देता हूं और राहुल.